नमस्कार. उद्या आहे देवशयनी आषाढी एकादशी. उद्यापासून चातुर्मासाला सुरुवात होते. चातुर्मासात कोणते नियम पाळावेत, कोणत्या सेवा कराव्यात याबद्दल सांगते. चातुर्मास म्हणजे चार महिने. चार महिने तुम्ही तुळशीसमोर रोज शक्य असेल तर तुपाचा दिवा लावावा. चार तुळशीसमोर हळदीने स्वस्तिक काढावं. दररोज महादेवाच्या पिंडीवर दुधाचा, दह्याचा अभिषेक करावा. काही जण चातुर्मासात एक वेळेस जेवण करतात आणि तामसी पदार्थ वर्ज्य करतात. म्हणजेच पवित्र नद्यांमध्ये आंघोळ करणं, दान करणं हे महत्त्वाचं मानलं जातं. चातुर्मासात बाळकृष्णांना, भगवान विष्णूंना तुळशीपत्र जरूर अर्पण करावं. गणपती बाप्पांना तुम्ही लाल रंगाचं फूल अर्पण करू शकता. या काळात पितरांसाठी पिंडदान करणं पण महत्त्वाचं मानलं जातं. का चातुर्मासात एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा जप करावा. भगवान विष्णू चातुर्मासामध्ये निद्रावस्थेत जातात. या दिवसात भगवान विष्णूंची पूजा करणं, आराधना करणं अतिशय शुभ मानलं जातं. गुरु रोज पुरुषसूक्त दिवसातून एक वेळा म्हणावं. गुरुचरित्रातला चौदावा अध्याय तुम्ही दररोज वाचू शकता. तस तसंच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक माळ जप करावा. चातुर्मासात भक्ती आणि तपश्चर्या या अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा जप श्रवण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. सूर्योदय होण्या अगोदर उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसंच कनकधारा स्तोत्राचं आणि विष्णू सहस्रनामाचं, विष्णू सहस्रनामावलीचं तुम्ही पठण करू शकता. चातुर्मासात स्वामी चरित्र सारामृताचे क्रमाने रोज तीन अध्याय वाचू शकता किंवा सात अध्याय पण वाचू शकता. तसंच भगवद्गीतेचा एक अध्याय वाचू शकता. श्रावण महिना पण येतो. या महिन्यात भगवान शंकर आणि भगवान विष्णूंची जो मनापासून सेवा करतो त्याच्या आयुष्यात सर्व संकट, दुःख, अडचणी नक्कीच दूर होतात. रोज तुमच्या घराजवळ जे मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. महादेवांच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवर अकरा, एकवीस किंवा एकशे आठ बेलपत्र अर्पण करू शकता. पांढऱ्या रंगाचं फूल तुम्ही अर्पण करू शकता. आपल्या देवघरात तुपाचा दिवा लावावा. देवांना रोज नैवेद्य दाखवावा. गाईला सुद्धा घास द्यावा. विद्यार्थ्यांनी गणपती अथर्वशीर्ष पठण करावं. शुक्रवारी श्रीसूक्त एक वेळा किंवा अकरा वेळा पठण करावं. या चार महिन्यात एक तरी सुवासिनीची ओटी भरावी. बेलाच्या झाडाखाली सकाळी किंवा संध्याकाळी दिवा लावावा. बेलाचं झाड हे महादेवांचं रूप आहे. अशी उपासना केली तर शुभफळ लवकर प्राप्त होतं. चातुर्मासात भगवद्गीता आणि रामायणाचं वाचन करावं. हे माणसाच्या जीवनात खूप फलदायी ठरतं. चातुर्मासात जेवढं सात्विक राहाल तेवढं चांगलं असतं. हे चार महिने शक्य होईल तितकं आपलं मन परमेश्वरात म्हणजे भगवंतामध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.